ताज्या बातम्या आणि जाहिरातींसाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
महाराष्ट्र कुंभार समाज सामाजिक संस्थेच्या वतीनं शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांच्या प्रमुख उपस्थितीत रविवारी राज्यस्तरीय मेळावा आणि नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांचा सत्कार सोहळ्याचं आयोजन करण्यात आले होते. यावेळी कार्यक्रमाच्या सुरुवातीला संत गोरोबा कुंभार यांच्या प्रतिमामूर्ती पुष्पहार करून दीपप्रज्वलन करण्यात आले. कुंभार समाज सामाजिक संस्था महाराष्ट्र राज्य संलग्न तसेच नाशिक जिल्हा कुंभार समाज विकास समिती यांच्या सर्व पदाधिकारी आणि समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. महाराष्ट्र कुंभार संस्थेचे प्रदेशाध्यक्षपद हे नाशिकला मिळाल्यामुळे समाज बांधवांचे प्रथम नामदार शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी कौतुक केले. दिनांक तेवीस मार्चला सकाळी दहा वाजता श्री लक्ष्मी बँक्वेट हॉल, श्री जनार्दन स्वामी मठाजवळ, संभाजीनगर रोड, नाशिक येथे मेळावा आयोजित करण्यात आला होता. मेळाव्याचे प्रमुख अतिथी म्हणून महाराष्ट्र राज्याचे शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे होते. प्रमुख पाहुणे खासदार राजाभाऊ वाजे, अनिल कदम, सुरेश कोते, शरद आहेर, अजय बोरस्ते, विशेष निमंत्रण महेश सायकर, संजय चोरले, सुरेश कोते, रमेश उपाध्ये, तर अनंत कुंभार, पांडुरंग कुंभार, वसंत घोडनदीकर, संजय रुईकर, दिलीप माने, सुरेखा जाधव हे विशेष निमंत्रित अतिथी म्हणून उपस्थित होते. यावेळी कुंभार समाज सामाजिक संस्थाचे आणि कुंभार समाजाला महामंडळाची स्थापना करावी, त्यासह समाजाच्या विविध मागण्यांसाठी महाराष्ट्र कुंभार समाज आणि नाशिक संस्थेच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी नामदार दादा भुसे यांना आपल्या मागण्या पूर्ण करण्यास सांगितले. यावेळी नामदार दादा भुसे यांनी तुमच्या महामंडळ आणि तुमच्या ज्या काही अडीअडचणी असतील त्या मी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांच्यापर्यंत पोहोचवून लवकरात लवकर महामंडळाची स्थापना करण्यात येईल, यासाठी मी पाठपुरावा करणार असल्याचं यावेळी मंत्री दादा भुसे यांनी सांगितलंय.
या शिक्षण विभागामध्ये त्या त्या मातीच्या गोळ्याला चांगला आकार कसा आपण देऊ शकतो की जेणेकरून तो जास्तीत जास्त काळ कसा टिकेल, त्याचं भविष्य चांगलं कसं राहील, त्याला चांगली दिशा कसं देता येईल, ती वस्तू सुंदर कशी असेल आणि एवढ्यापुरतंच नाही तर ती वस्तू चिरकाल त्याच्या भविष्याच्या जीवनामध्ये तो यशस्वी कसा होऊ शकेल, त्या दृष्टिकोनातून आपल्याला सर्वांना मिळून त्या ठिकाणी निश्चितपणे काम करावं लागेल. मी आपल्याला वेळेचं भान ठेवत महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात आलेले सर्वांचं या ठिकाणी स्वागत करतो. छत्रपती शिवाजी महाराजांची आपल्याला शिकवण आहे की माय भगिनींचा सन्मान करा.
माननीय मुख्यमंत्री महोदय तत्कालीन एकनाथजी शिंदे साहेब असताना महाराष्ट्राच्या त्या काळामध्ये आणि आजही माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब मुख्यमंत्री असताना महिला भगिनींच्यासाठी अनेक चांगल्या योजना आणण्याचं काम त्या ठिकाणी करण्यात आलं. परंतु नुसतं योजनांपुरतं मर्यादित न राहता समाजामध्येही महिलांना एक मानाचं स्थान मिळालं पाहिजे. पांडुरंगाच्या सोबत रुक्माईचंही तेवढंच महत्त्वाचं स्थान आहे, हे आता सत्कार कार्यक्रमातून आपल्याला दिसून आलेलं आहे. येणाऱ्या काळामध्ये ऑलरेडी अस्तित्वात असलेल्या ज्या काही योजना आपल्या समाज बांधवांच्यासाठी आहेत, मग त्याच्यामध्ये रॉयल्टी मुक्त माती मिळण्याचा विषय असेल, कोळशाच्या संदर्भातला विषय असेल, अस्तित्वात असलेल्या योजनांची प्रभावी अंमलबजावणी संपूर्ण राज्यामध्ये कशी करता येईल त्याही दृष्टिकोनातून आपण नियोजन करू.
आणि त्यासाठी आपण सर्वजण एकत्र येतोय. मला वाटतं याच्यातून ज्या ज्या काही जुन्या प्रथा असतील, परंपरा असतील, ज्या चांगल्या असतील त्या पुढे कशा जातील यासाठी प्रयत्न करणं गरजेचं आहे. आणि ज्या चुकीच्या प्रथा परंपरा होत्या, ज्या बुरसटलेले विचार होते, जे आजच्या जमान्यात चालत नाहीत, त्या प्रथा परंपरा बंद कशा होतील हे अशा मेळाव्यांमधून निघतं. मला वाटतं काही ठिकाणी आपण पाहतो की लग्नांमध्ये टावेल टोप्या देणं बंद झालेलं आहे, दसक्रिया विधीमध्ये दुखवटे घेणं बंद झालेलं आहे. या जुन्या प्रथा जशा बंद होत चालल्या, ज्या आजच्या जमान्यात रिलेव्हंट नाही आहेत, ज्याच्यामुळे काही उपयोग होत नाही, अशा प्रथा परंपरा आता बंद होत आहेत. आणि त्याचं मुख्य कारण का बरं होत आहे, तर जेव्हा असा समाज एकत्र येतो तेव्हा नवीन विचारांचं पुढं घेऊन जाणं आणि जुने विचार मागं टाकणं हे सुद्धा मला वाटतं ह्या मेळाव्यांमधून होतं. म्हणून हे मेळावे अतिशय महत्त्वाचे आहेत. समाजातील मुलामुलींचे लग्न होतात, ओळखी होतात, नातेसंबंध दृढ होतात आणि एकंदरच एकूण सामाजिक वातावरण चांगलं राहतं. आणि म्हणून असे मेळावे होणे गरजेचं आहे.
आणि आपल्याला कल्पना आहे की माननीय एकनाथ शिंदे साहेब जे आपले तत्कालीन मुख्यमंत्री होते, यांची सर्व समाजाच्या प्रती असलेली ज्या काही भावना होत्या त्या आपल्या सर्वांना कल्पना आहे. तर ह्याही भावना समजून घेण्यासाठी, कारण माननीय दादा म्हणजे माननीय एकनाथ शिंदे साहेबांचे राईट हँड समजले जातात, त्यामुळे मला वाटतं या ठिकाणी दादांनी उपस्थित राहणं म्हणजे खऱ्या अर्थानं आपल्या ज्या काही प्रश्न असतील याला न्याय मिळेल याबद्दल मला काही शंका वाटत नाही. खरं तर आपण ज्या देशात जन्माला येतो त्या देशाचा आपल्याला अभिमान असलाच पाहिजे. आपण ज्या मातीत जन्माला येतो त्याचा आपल्याला अभिमान असतो. आपण ज्या गावात जन्माला येतो त्याचा आपल्याला अभिमान वाटतो. आणि आपण ज्या जातीत जन्माला येतो त्याचा सुद्धा आपल्याला अभिमान असला पाहिजे, कारण त्यातूनच आपण मोठं होत असतो.
आपण जसं देशासाठी काही करू शकतो तसंच आपल्या जाती सुद्धा जातीसाठी सुद्धा आपण काहीतरी देणं लागतो.
कृतिशील कार्यकर्त्याच्या माध्यमातून तयार झालेले नेते आहात. माझी आपल्याला हीच विनंती राहील का आमच्या समाजासाठी जे आर्थिक विकास महामंडळ या ठिकाणी स्थापन झालेलं आहे, निर्माण झालेलं आहे, प्रत्यक्षात त्याची कारवाई झालेली नाही. आमचे मागचे असणारे वीस कोटी रुपये एक कार्यालय मुंबईमध्ये हे करून जी काही समिती तुमच्या माध्यमातून जे योग्य आहे, आमचे जे नवनिर्वाचित अध्यक्ष रमाकांत क्षीरसागर असतील, सतीश दरेकर असतील, सुरेश कोते असतील, संजय रुईकर असतील, या सगळ्यांना बसून या ठिकाणी त्याची समिती पुनर्गठित करून ते कार्यरत जर कार्यरत झालं तर निश्चितपणानं फार मोठं काम हे समाजासाठी होईल असा मला विश्वास आहे.
यावेळी नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांचा सत्कार आणि पुरस्कार संपन्न झाला. त्यामध्ये रमाकांत क्षीरसागर, के के चव्हाण, सोनवणे, पुंडलिक सोनवणे, भरत शिरसाट, जगदीश मोरे, बाळासाहेब जोरवेकर, रमेश राजापुरे, गंगाधर जोरवेकर यांचा यावेळी दादाजी भुसे यांच्या हस्ते सत्कार सन्मान झाला. महाराष्ट्र कुंभार संस्थेचे संस्थापक अध्यक्ष सतीश दरेकर यांनी केली संस्थेच्या प्रदेश अध्यक्षपदी रमाकांत क्षीरसागर यांची निवड झाल्यानं त्यांचा सत्कार शालेय शिक्षण मंत्री दादासाहेब भुसे यांच्या हस्ते करण्यात आला.
कुंभार काम करणारे असतील, पीओ पीओपीचे गणपती संदर्भात असतील, या सर्व मागण्या तुमच्याशिवाय शासनाकडे मांडण्याला आमचा कुणी ह्या महाराष्ट्रामध्ये प्रतिनिधी नाही. म्हणजे तुम्ही हे आमचे प्रतिनिधी आहात. आणि तुम्हाला हेही सांगतो की दादांनी लगेच मी त्यांना बोलल्यानंतर त्यांनी सांगितलं, तुम्ही तुमचे पदाधिकारी घ्या आणि मी सीएम आणि डेप्युटी सीएम कडे मिटिंग लावतो. हे त्यांनी मला लगेच सांगितलं, तुम्ही तुमची तयारी करा आणि तुमचे काम जे आहे मी पूर्णता नेण्याची प्रयत्न करतो. समाजातल्या व्यथा शासनापुढे मांडायच्या आहे. संघटना कुठली असो ती समाजासाठी काम करते, त्यामुळे कुठल्या संघटनेचं वैर न करता मी या महाराष्ट्रामध्ये कुंभार समाज संस्थेच्या वतीनं काम करत राहील, एवढंच आश्वासन देतो.
महाराष्ट्र आणि नाशिक जिल्हा कुंभार समाज विकास समितीचे क्षीरसागर, सोमनाथ सोनवणे, अशोक जाधव, अनिल आहेर, गोरक्षनाथ आहेर, जितेंद्र भालेराव, गोकुळ सोनवणे, रमेश गायकवाड, डॉक्टर संजय काशीद, राधेश्याम गायकवाड, रवींद्र चौधरी, शकुंतला जाधव, कांचन बोरसे, सुवर्णा जाधव, संगीता जगदाळे हे पुरस्कार समितीचे आणि जिल्हा पदाधिकारींनी या कार्यक्रमासाठी परिश्रम घेतले. त्यासाठी नाशिक जिल्हा महिला सोशल मीडिया, जिल्हा मूर्तिकार, तालुका अध्यक्ष, पदाधिकारी आणि संघटक मोठ्या संख्येने उपस्थित होते.